विविध मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेच्या वतीने आज दिनांक पाच मे पासून आंदोलन पुकारले आहे. जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी नांदेड यांना दिलेल्या निवेदनात संघटनेने आंदोलनाचे टप्पे जाहीर केले आहेत. यात आज पहिल्या टप्प्यात काळ्या फिती लावून सुरुवात करण्यात आली आहे. यात मागण्या पुढील प्रमाणे आहेत. कृषी सेवक कालावधी रद्द करून नियमित कृषी सहाय्यक पदावर नियुक्ती, पदनाम बदलून सहाय्यक कृषी अधिकारी करणे, कृषी सहाय्यकांना संगणक यंत्र म्हणजेच लॅपटॉप उपलब्ध करून देणे, ग्राम स्तरावर कामकाजासाठी मदतनीस नियुक्त करणे यासह अनेक मागण्यांसाठी टप्प्याटप्प्याने आंदोलन करण्यात येणार आहे. यावेळी नांदेड जिल्हाध्यक्ष शंकर पवार, सरचिटणीस सुधाकर, उपाध्यक्ष संभाजी वडजे, अर्धापूर तालुकाध्यक्ष विनायक केळकर, एच डी बासटे, सज्जन पवार, चिंतावार, नितीन नाईक, साईनाथ पवार, बालाजी डफडे आदींची उपस्थिती होती.
सर्वांना नमस्कार. मी महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटना नांदेडचा जिल्हा अध्यक्ष शंकर पवार व आमचे सर्व सदस्य नितीन नाईक व दत्तात्रय चिंतावार. आज आम्ही इथे आमच्या आंदोलनाचा पहिला टप्पा जे पाच मे रोजी काळ्या फिती लावून शासकीय कामा काज करायचं आहे या आंदोलनामध्ये आज सहभाग झालेलो आहेत. आज आमच्या प्रमुख मागण्यासाठी हे महाराष्ट्रात राज्यव्यापी आंदोलन माननीय विलास रेंडे प्रदेशाध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन होत आहेत. यात प्रामुख्याने कृषी सहाय्यकांच्या जे अडीअडचणी आहेत, समस्या आहेत, जे आजपर्यंत आश्वासन देऊनसुद्धा शासनाने सोडवलेले नाहीत, त्यामुळे आम्हाला नाईलाजाने या विषयाला लोकशाही मार्गाने आंदोलन करण्यासाठी भाग पडत आहे. तर या पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही सहा प्रकारे आंदोलनाची दिशा केली आहे. पाच तारीख, सहा तारीख, सात तारीख, आठ तारीख, नऊ तारीख आणि पंधरा तारखेपासून बेमुदत सर्व शासकीय कामावर बहिष्कार टाकून आंदोलन होण्यात आहे. जर का करता आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर तर उद्याच्या आम्ही आज काळ्या फिती लावून आंदोलन होत आहे. उद्या आम्ही एक सहा तारखेला धरणे आंदोलन आहे. सात तारखेला सामूहिक रजेवर जाणार आहे. व्हॉट्सअप ग्रुपमधून बाहेर पडणार आहोत. त्यानंतर सर्व पंधरा तारखेपासून आम्ही सर्वजण सामूहिक कामावर बहिष्कार टाकणार आहोत. अशा प्रकारे आंदोलनाचे टप्पे आहेत. शासनाने आमच्या प्रमुख मागण्या तुम्हाला सांगायचं म्हणजे की आमचे कृषी सेवकांचा जो काळ आहे, जो तीन वर्षाची कंत्राटी पद्धत आहे, ही बंद करण्यात यावी आणि रेग्युलरमध्ये त्यांना हे घेण्यात यावे. कंत्राटी पद्धत बंद करून त्यांना रेग्युलर कृषी सहाय्यक म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात यावी, ही पहिली मागणी आहे. आणि आम्हाला जे आजपर्यंत आश्वासन दिलं होतं की कृषी सहाय्यकांचं जे पदनाम बदलायचं ते आजपर्यंत झालं नाही. सहाय्यक कृषी अधिकारी म्हणून आमचं पदनाम करायचं आहे. आणि जे खूप दिवस झाला आकृतीबंध कृषी विभागाचा जो रखडलेला आहे तो आकृतीबंध तात्काळ लागू करावा आणि त्यामध्ये कृषी पर्यवेक्षकाचे जे कृषी सहाय्यकाला जे आजपर्यंत पदोन्नती भेटत नाही, वर्षानुवर्षे ते पदोन्नतीपासून रखडले आहेत, त्यामध्ये कृषी पर्यवेक्षकांचे पदं वाढवण्यात यावे. जे पहिले सहा कृषी पर्यवेक्षकामार्फत एक सहा कृषी सहाय्यकाच्या वर एक कृषी पर्यवेक्षक होता, तो चाराशे प्रमाणात करावे ही आमची मागणी आहे. त्यामुळे कृषी सहाय्यकांना लवकर पदोन्नती मिळेल हे आकृतीबंधमध्ये तात्काळ हे घ्यावे. आणि कृषी सहाय्यकांना जे नानाजी देशमुख पोकरा योजनेमध्ये जो गेल्या वर्षी मदतनीस म्हणून जे होते ते ते यावर्षी नाही घेत आहे, तर ते कृषी सहाय्यकांना ग्राम पातळीवर काम करण्यासाठी एक मदतनीसची आवश्यकता आहे. जसे की ग्रामस्तरावर किंवा महसूल स्तरावर सर्वांना त्यांचा तलाठी आणि ग्रामसेवकांना मदतनीस दिलेला आहे, ते शासनाने आम्हाला तसा प्रकारचे मदतनीस देण्यात यावा. आणि लॅपटॉपची जे आज आपण म्हणता डिजिटल युग आहे, शेतकऱ्यांचे कामं लवकर व्हावं म्हणता, पण कृषी सहाय्यकांना ग्रामीण भागामध्ये काम करत असताना किंवा ऑनलाईनची जे व्यवस्था करत असताना शेतकऱ्यांचे कामं जर लवकर व्हायचे असतील तर आम्हाला लॅपटॉप देणं हे अत्यंत आवश्यक आहे. जर सैन्याला तुम्ही युद्धावर पाठवत असेल तर शस्त्रच नाहीत आणि तो शस्त्र कसं काम करणार आहे, हे शासनानं लक्षात घेऊन आम्हाला तात्काळ लॅपटॉपची मागणी आमची मान्य करावी. जसे की आजपर्यंत महसूल विभागामध्ये तलाट्याला दोन तीन वेळेस लॅपटॉप दिला, अंगणवाडी सेवकांनासुद्धा लॅपटॉप आला, आरोग्य सेवकांना लॅपटॉप आला. कारण शासन आता सर्व योजना किंवा ॲप हे काढत आहेत, ते स्वतःच्या मोबाईल कोणाचा असते नसते किंवा मोबाईलवर हे फास्ट कामं होत नाहीत, त्यामुळे लॅपटॉप हे अत्यंत जरुरी आहे. आणि जे आमचा स्केल आहे, स्केलमध्ये जे एस तेरा आहे, एस चौदाच्या याच्यामध्ये आम्हाला स्के हे करायचं, परंतु एस चौदामध्ये आमचे लेवलमध्ये आमची भरती करायची आहे, ही आमची प्रमुख मागण्या आहेत. अशा दहा ते बारा बारा मागण्या घेऊन आम्ही या आंदोलनामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. तरी या निमित्ताने आपल्या माध्यमातून मी अशी शासनाला विनंती करतो की हे आंदोलन जास्ती वेळ न हे करता शासनाने आम्ही आमच्यासाठी काय मागत नसून आम्ही या कृषी विभागाचे कामं आणि शेतकऱ्यापर्यंत लवकर जावं, शेतकऱ्याचे कामं लवकर व्हावं म्हणून हे आंदोलन हे केलेलं आहे. खरीप हंगामावर याचा परिणाम होऊ नये, याची जर काय झाला तर ही आमची जबाबदारी नसून ही शासनाची जबाबदारी आहे. तात्काळ आमच्या मागण्या मान्य कराव्या आणि हे आंदोलन आम्हाला जास्त दिवस करता करायची गरज पडू देऊ नये अशी मी आपल्यामार्फत मी शासनाला विनंती करतो आणि थांबतो.